नमस्कार, मी सुवर्णागिरी वाघोली पुण्यावरून बोलत आहे. मी विजय पवारांकडून सप्टेंबर महिन्यामध्ये रेकीसाठी मी बोल बोलणी केली त्यांच्याशी. यूट्यूबवर मला त्यांचा व्हिडिओ भेटला. त्यानंतर मी विजय सरांना फोन केला आणि म्हटलं मला तुमच्याकडून रेकी शिकायची आहे. मी त्यांना विचारणा केली की आपली रेकीची फीस काय आहे, तर सर बोलले एकदम अशी लेवल वनची पण फी त्याच्यापेक्षा जास्त असते. एकदम सरांनी अल्प फी सांगितली. मी एकदम खुश झाले, कारण मी अगोदर दोन लेवल केलेले आहेत. मला त्याच्यासाठी मी भरपूर फी पे केली होती. पण मग सरांनी बोलल्यानंतर सर म्हटले पण आत्ता आपले क्लासेस चालू नाही आहेत, आपले क्लास नंतर चालू होणार आहेत, मी तेव्हा तुम्हाला कळवेन. मी म्हटलं ठीक आहे. मग त्यानंतर मी सरांकडून त्यांच्याशी जो जोडल्यानंतर मला सरांकडून त्यांचे बरेच म्हणजे क्लासेस आहेत सरांचे आणखीन पण, आणि खूप हेल्पफुल आहेत ते क्लासेस. ते क्लासेस केले मी सरांचे आणि मला त्याचा खूप छान बेनिफिट आला. मग मी नंतर रेकीचे ज्या वेळेला क्लासेस चालू झाले त्यावेळेला मी ॲडमिशन घेतलं आणि सरांकडून मी रेकी शिकायला चालू केली. शिकायला चालू केल्यानंतर पहिले एक महिन्यापर्यंत मी एकदम रेग्युलर क्लासेस करत होते. नंतर माझ्या फॅमिलीमध्ये फार मोठं अपघात झाल्यामुळं मी थोडीशी डिस्टर्ब झाले. मग मी दोन चार महिने मी काहीच करू शकले नाही. त्याच्यानंतर मग मला असं वाटलं की आता माझं काय राहणार तसंच. मग म्हटलं मी सरांना एक कॉल केला. सरांना कॉल केल्यानंतर सर मला बोलले तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पहा आणि बाकी मी तुमचं सगळं करून घेतो, मी तुम्हाला गायडन्स देतो. आणि मग सरांनी मला व्हिडिओ पाहायला सांगितले. मी व्हिडिओ पाहिले. व्हिडिओ पाहिल्यानंतर सरांनी मला परत जे काही मला अडचणी आल्या त्याच्याबद्दल सरांना फोन केल्यानंतर जेव्हाही फोन केला सरांनी मला खूप चांगल्या पद्धतीने मदत केली किंवा त्याच्याबद्दल मला सांगितलं. आणि मग सगळं हे करत असताना रेकीचं सांगायचं झालं तरी मला इतका चांगला परिणाम झालेला आहे. मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होता. मी खूप दिवसापासून मला गोळ्या घ्याव्या लागायच्या, दोन चार हजाराच्या गोळ्या माझ्या महिन्याच्या असायच्या. पण आता मी एकही रुपयाची गोळी खात नाही किंवा काही हे करत नाही. आणि मला माझं रेकीमुळं माझं शारीरिक, मानसिक आणि आर्थिक खूप छान प्रगती झालेली आहे. आणि सगळं रिलेशनशिपमध्ये असू देत किंवा सगळ्या गोष्टीमध्ये माझी खूप छान प्रगती झाली. आणि जेव्हा मला असं मी आत्ताच्या माझ्या प्रॉब्लेममध्ये होते त्यावेळेला मी दुसरं माझ्याकडे जर रेकी नसती तर मी यातून बाहेर पडूच शकले नसते. मला खूप दिवस लागले असते. पण मी मला रेकीच्या याच्यामुळं मला इतकं खूप लवकर मी यातून रिकवर झाले आणि मला इतकं छान वाटत आहे. म्हणजे ज्या ज्या काही असतात, काही कार्मिक असतात आपले, काही असतात काही घटना, त्याच्यामुळं काही गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत असतात, पण त्यातून पण मी सावरून आजही ना मी खूप छान पद्धतीने मी स्वतःची तब हेल्थ म्हणा, माझं सगळ्या गोष्टी मी कव्हर करून आणि आज तुमच्यासमोर बोलत आहे. आणि विजय पवारांचं सा पवार सरांचं सांगायचं झालं तर सर इतकं छान म्हणजे आपल्याला आपल्या एखाद्या कुटुंबातल्या सदस्यासारखं आपल्याशी वागतात किंवा आपण कधी पण इतर इतर शिक्षकांना आपण कधीही फोन करू शकत नाही. सरांना फोन केला, सर फोन घेतात, फोनवरती आपल्याला चांगले गायडन्स देतात, काय गरजेचं असेल ते सांगतात. सरांनी मला असं म्हणजे खूप ह्या पद्धत मद मदत केलेली आहे. आणि आज मी जी काही बाहेर पडले सरांमुळं मी या सगळ्या घटनेतून बाहेर पडलेले आहे. आणि रेकीमुळं रेकीमुळं माझ्या आयुष्यामध्ये इतके बदल झालेले आहेत की मला माझा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप पॉझिटिव्ह झालेला आहे. मला छोट्या छोट्या गोष्टीवरून मी चिडचिड किंवा राग असं हेल्थ वाईज मला खूप प्रॉब्लेम होते, पण आता माझं आतूनच मी एकदम शांत असते आणि मला असं मला कुठल्या गोष्टीचा इतका फरक पडत नाही. आणि जीवनामध्ये माझी खूप मोठं स्वप्न होतं की मला रेकी ग्रँड मास्टर व्हायचं आहे आणि हे स्वप्न अल्प अल्प अशा फीमध्ये सरांच्याकडून माझं पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणजे तसं सांगायचं गेलं तर ही फी म्हणजे फी नाहीच आहे. सहा महिने झालं सर आमच्यावरती काम करतात, रोज क्लासेस असतात, तास तासभर सर आम्हाला देतात. प्रत्येक विद्यार्थ्यांवरती सर पर्सनली लक्ष देतात. कुणाचा काही प्रॉब्लेम असेल आपण बोललं तर सर ल त्यांना लक्ष देतात, त्यांच्याशी म्हणजे सॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात. आणि सर म्हणजे सांगायचं झालं तर सरांचं सरांसारखे गुरु लाभले हे आमचं भाग्य आहे. आम्ही सगळे जेवढे आहेत म्हणजे ग्रुपमध्ये सगळे पूर्ण लोक शंभर टक्के रेकी हे ग्रँडमास्टर होऊन खूप नाव कमवतील आणि सगळ्यांना सक्सेस ही मिळणारच आहे, कारण सरांचा एवढा मोठा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी आहे. सर तुमचा आशीर्वाद माझ्या कायम असाच पाठीशी राहू द्या आणि धन्यवाद सर, तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारलं, तुमच्यासारखे गुरु मिळाले हे माझं भाग्य आहे. Thank you so much. Thank you.